अरे हॉटेल आहे म्हटलं हे बैरमले ना, मायबीन एवढं खतरनाक बनवते रे बाबा. हो, आम्ही जेवलो बा, पण भाऊ निरा घरच्यासारखंच भेटते ना हो. हंड्या आणि ते बनवते त्याची आणि मागच्या वर्षी अरबटची भाजीच आहेत म्हणते. पण बाकी राजा माना लागेल राजा, खास साय नाही भेजा, जोरदार मटण बनवता बा तुम्ही. माय बी पण सारी व्यवस्था हो ना, एक नंबरच काम आहे ना. काय काय टेस्ट राजू तुमची इथं, अरे बाप रे, लयच बढिया.
कस्टमर खुश होऊन गेला माझ्या.
हो.
दुसरं काहीच नाही आपला.
पाय ना, निरा हंड्यात हंड्यात ना बाबा.
अजून चालूच आहे.
हो.
थोडंसं.
हा, काय म्हणते?
मी अकोला जाऊ ना.
मग काय करता अकोल्याचा आता?
मी ड्रायव्हर.
ड्रायव्हर आहे हो. मग तुम्ही पाच जण.
पाच जण.
काय म्हणते भाजी गिजी?
अरे बापा, मी पाचव्यांदा घेऊन आलो दादा.
हो ना, लयच चालते ना जबरदस्त.
हो.
पाय ना बाबा, किती हंडे आहेत.
हो.
हंडीवर तर मटण असलं जोरदार आहे. तू राजा झाबुला झोपला रात्रंदिवस जागरणच चालू आहे नाही? हो ना, हे पाय. हा आचार्य आचार्य जबरदस्त आहे बा. हो, हा तकडे बा आमच्याकडला दिसते रे बा. हो माय पण. हे म्हटलं बाया आहेत म्हटलं पेशल भाकरी भाकरी टाकणारे आहे. एक नंबर भाकरी होऊन घ्या भाऊ. हे म्हटलं साऱ्या व्यवस्था व्यवस्था का भाऊ, भावही मस्त पद्धतशीर आहे तुमचा.
होय, काही हे नाही सर, जे भाव आहे ते टेस्टही आहे आपले तसे.
हो, टेस्ट म्हणजे आता जेवलो ना मी, काय जबरदस्त हे बनवून.
आणि आपल्या इथं बसाची व्यवस्था बघा बाकी ठिकाणपेक्षा एकदम जास्त आहे.
हा. बरोबर.
स्पेस असा मोकळा एकदम, एका कॅबिन मध्ये तुमचे जवळपास 10 ते 15 लोक बसू शकतात.
आणि रेटही चांगले आहेत.
रेटही चांगला.
हो, मग नाव आता पाटीलच ठेवलं. मागच्या वर्षी इथं हॉटेल होते त्याचंही पाटीलच होतं, म्हणून तुमच्या जवळ.
यावर्षी थोडं त्यात बदल केलेला आहे, हॉटेल पाटील वाडा म्हणून आहे.
पाटील वाडा केलं त्याले.
हा, मागच्या वर्षी पाटील ढाबा होता.
हा, बाई वाड्यावर आहे.
हा.
हा, आता हे यात्राच त्यासाठी आहे ना. हा.
आता वाड्यावर आहे.
भाऊ वाड्यावर. का हो? तुमच्या हाताला राजा लय यश आला. आज जबरदस्त भाजी बनवता तुम्ही त्या माय बी. हा, भाजी म्हटलं तुम्ही अगोदर कुठं होते?
मी अमरावती, चिखलदरा.
बापा बापा बापा, हो ना. मटेरियल चांगलं आहे तुमचं, विशेष म्हणजे ताजं मटेरियल आहे. त्याच्यामुळे आणि सर्वात महत्वाची गोष्ट राजा, साफसफाईला तुलाच वस्ताद आहे.
हा, एक नंबर.
एक नंबर तू साफसफाई करते, त्यानं वांदा काही येत नाही.
वांग्याचं भरीत.
वांग्याचं भरीत कच्चं आहे नाही?
हे कच्चं वांग्याचं भरीत.
हा, कच्चं वांग्याचं भरती आहे.
हो.
पण राजा टेस्ट लय जबर आहे तुमच्या हाताले.
बैरममध्ये स्वस्तात मस्त जर जेवण लागत असेल आणि झोपण्याची व्यवस्था तर हॉटेल आहे पाटलाचा वाडा, MP आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवर. कुणाला पचा विचारताना सरळ चालले जा.